नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी, shweta world YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी सामान्य माहिती घेऊन आली आहे. सामान्य माहिती म्हणजे जर तुम्ही आता शाळांमध्ये शिकत असाल तर आता परीक्षा चालू आहेत आणि तुम्हाला तोंडी परीक्षेला बरेचसे प्रश्न मॅडम सर हे विचारत असतात. आणि तुम्ही जर enterance exam देत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा ही सामान्य माहिती तुम्हाला उपयोगाला पडते, कारण तुम्हाला आपल्याला कित्येकदा कित्येक गोष्टी या माहिती नसतात किंवा विस्मरणात जातात किंवा आपल्या त्या रेग्युलर यूजमध्ये नसतात, म्हणून आपल्याला चटकन आठवत नाही आणि त्यासाठी मी ही सामान्य माहिती तुमच्यासाठी घेऊन आले. बघा, तुम्हालाही त्याचा नक्कीच उपयोग होईल, तर video शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. वार एकूण 7 प्रकारचे असतात. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. तिथी 15 प्रकारच्या असतात. प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, पौर्णिमा. पौर्णिमेनंतर 15 दिवसांनी अमावस्या येते. नक्षत्रे 27 प्रकारचे असतात. अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी, मृग, आद्रा, पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा, मेघा, पूर्वा, उत्तराषाढा, हस्त, चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारका, पूर्व भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा, रेवती. राशी 12 प्रकारच्या असतात. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ, मीन. मराठी महिने 12 प्रकारचे असतात. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. इंग्रजी महिने 12 प्रकारचे असतात. जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. ऋतू 6 प्रकारचे असतात. वसंत ऋतू चैत्र वैशाख, ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ आषाढ, वर्षा ऋतू श्रावण भाद्रपद, शरद ऋतू आश्विन कार्तिक, हेमंत ऋतू मार्गशीर्ष पौष, शिशिर ऋतू माघ फाल्गुन. मुख्य दिशा 4 असतात. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. पोट दिशा 4 असतात. आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, ऊर्ध्व, अधर. ज्योतिर्लिंगे 12 आहेत. सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकाळेश्वर, ओंकार, वैजनाथ, भीमाशंकर, रामेश्वर, नागनाथ, विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, केदारेश्वर, घृष्णेश्वर. मोक्षदायिका 7 आहेत. अयोध्या, मथुरा, माया म्हणजे हरिद्वार, काशी, कांची, अवंतिका म्हणजे उज्जैनी, द्वारावती. महाभूते 5 असतात. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. खंडे 5 आहेत.
Asia, Europe, Africa, America, Australia. महासागर 5 आहेत. हिंदी, अटलांटिक, पॅसिफिक, आर्टिक आणि अंटार्क्टिक. चिरंजीव 7 आहेत. अश्वत्थामा, बली, व्यास, हनुमान, बिभीषण, कृपाचार्य, परशुराम. पांडव 5 आहेत. धर्मराज, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव. कृष्णाची 24 नावे. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम वैष्णवाय नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम शंकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. ऋषी हे 7 आहेत. कश्यप, अत्री, भरद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वसिष्ठ. नवनाथ 9 आहेत. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, जालंधरनाथ, कानिफनाथ, चरपटीनाथ, नागनाथ, भर्तरीनाथ, रेवणनाथ, गहिनीनाथ. अष्टसिद्धी 8 आहेत. पहिलं अणिमा, परमाणुप्रमाणे सूक्ष्म रूपाने असणे. दुसरं महिमा, विभुत्व प्राप्ती, महर्षी व्यापक रूपाने असणे. तिसरं लघिमा, कापसासारखे हलके होणे. चौथं गरिमा, मेरू पर्वताप्रमाणे मोठे होणे. पाचवं प्राप्ती, हाताच्या बोटांनी चंद्रमंडळास स्पर्श करणे. सहावं प्राकाम्य, सत्यसंकल्प. सातवं वशित्व, सर्व प्राणीमात्रांचे नियमन करणे. आठवं ईशित्व, सर्व भूतमात्राची उत्पादन शक्ती. ग्रह 9 आहेत. रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू. अवतार 10 आहेत. मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध, कलंकी. युगे 4 आहेत. कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग. लोक 7 आहेत. भूलोक, भुवरलोक, स्वर्गलोक, महर्लोक, जनोलोक, तपोलोक, सत्यलोक. पाताळे 7 आहेत. अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, महातल, पाताल. धर्मसंस्थापक 11 आहेत.
पहिलं वैदिक मनु, दुसरे ख्रिस्ती येशू ख्रिस्त, तिसरे बौद्ध गौतम बुद्ध, चौथे जैन महावीर, पाचवे लिंगायत बसव, सहावं इस्लाम महम्मद पैगंबर, सातवे अद्वैत मतस्थापक श्री माधवाचार्य, आठवे विशिष्टाद्वैत मतस्थापक श्री रामानुजाचार्य, नववे शुद्धाद्वैत मतसंस्थापक श्री वल्लभाचार्य, दहावे आर्य समाज संस्थापक स्वामी दयानंद, अकरावे ब्राह्म समाज संस्थापक राजा राममोहन रॉय. योग 27 प्रकारचे आहेत. विष्कंभ, प्रीती, आयुष्यमान, सौभाग्य, शोभन, अतिगंड, सुकर्मा, धृती, शूल, गंड, वृद्धी, ध्रुव, व्याधात, हर्षण, वज्र, सिद्धी, व्यतिपात, वरियान, परित, शिव, सिद्ध, साध्य, शुभ, शुक्ल, ब्रह्मा, ऐंद्र, वैधृती. करणे 11 प्रकारचे आहेत. भव, बालव, कौलव, तैतिल, गर, वणिज, विष्टी, शकुनी, चतुष्पाद, नाग, किंतुस्घ्न. संवत्सर 60 प्रकारचे आहेत. प्रभव, विभव, शुक्ल, प्रमोद, प्रजापती, अंगिरा, श्रीमुख, भाव, युवा, धाता, ईश्वर, बहुधान्य, प्रमाथी, विक्रम, वृष, चित्रभानू, सुभानू, तारण, पार्थिव, व्यय, सर्वजित, सर्वधारी, विरोधी, विकृत, खर, नंदन, विजय, जय, मन्मथ, दुर्मुख, हेमलंबी, विलंबी, विकारी, शार्वरी, पल्व, शुभकृत, शोभन, क्रोधी, विश्वावसू, पराभव, प्लवंग, कीलक, सौम्य, साधारण, विरोधकृत, परिधावी, प्रमादी, आनंद, राक्षस, अनल, पिंगल, कालयुक्त, सिद्धार्थी, रौद्र, दुर्मती, दुंदुभी, रुधिरोद्वारी, रक्ताक्षी, क्रोधन, क्षय. त्रिस्थळी यात्रा 3 आहेत. प्रयाग, काशी, गया. दत्ताक्षेत्रे 3 आहेत. गाणगापूर, नरसोबाची वाडी आणि औदुंबर. तर ही होती सामान्य माहिती. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि याचा तुम्हाला उपयोग होत असेल तर अजून काही जणांना तुम्ही ही video नक्की फॉरवर्ड करू शकता. धन्यवाद.